परेड राष्ट्रध्वज को सलामी देगी. राष्ट्रीय सैल्यूट, सलामी शस्त्र.
भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा, द्राविड उत्कल बंगा, उच्चल जलधि तरंगा, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे. नायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
परेड बाजू चल.
बाजू चल.
म्हणून शपथ घ्यायची आहे आणि मी बोलेन, तुम्ही मागे मागे बोलायचं आहे. सदैव आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य मध्ये सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः अर्पण करत आहोत. पाठीमागे म्हणायचं आहे. तंबाखू, जर्दा, खर्रा तसेच बिडी, सिगारेट, ई हुक्का, ई सिगारेट यांच्या दुष्परिणामाची मला जाणीव आहे. म्हणून मी जन्मभर या व्यसनापासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे कार्यालय तंबाखूमुक्त राहावा तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थाचा परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करेन. भारत सरकारच्या 2003च्या तंबाखू नियंत्रण कायद्याची.
वंदन मुख्याधिकारी पांडेसाहेब करणार आहेत. राष्ट्रगीत झाल्यानंतर आपल्याला राज्यगीत सुद्धा या ठिकाणी म्हणायचं आहे. राष्ट्रगीत झाल्यानंतर आहे त्या पोझिशनमध्ये सर्वांनी राहायचं आहे.
जनगण
भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात Maraठा द्राविड विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे.
सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद
माझा गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा गर्जा.
सलामी देंगे. सलामी साइड, एक दो, एक दो, एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि.
आता आपण राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रम या संदर्भातली शपथ आपल्या सगळ्यांना घ्यायची आहे. भारत सरकारचा तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थ नियंत्रण कायदा 2003 तसेच ई सिगारेट बंदीबाबतचा 18/9/19चा अध्यादेश याची प्रभावी अंमलबजावणी होण्याकरिता आज दिनांक 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त तंबाखू मुक्तीची शपथ आम्ही घेत आहोत. माझ्या मागे आपण जर्दा, खर्रा तसेच बीडी, सिगारेट, ई हुक्का, ई सिगारेट यांच्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे. म्हणून मी जन्मभर या व्यसनांपासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखू मुक्त राहावा, तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थाचा परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करेन.
बरोबर आहे, बरोबर बरोबर.
घ्या बरोबर, घ्या वर, घ्या वर, घ्या वर, घ्या वर, घ्या वर.
बस. सलामी दोघे, सलामी दो. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे. हात खाली. भारत माता की जय. भारत माता की जय.